दिवाळीच्या सुट्टीमध्ये रुवीश आलेला आहे आणि त्याला मुंबई दर्शन करवायचं आणि आजीलाही गेट ऑफ इंडिया बघायचं होतं. तर आज आम्ही निघालो आहेत गेट ऑफ इंडिया बघायला आणि त्यासाठी बघितलं तर कल्याण टू सी एस टीचा ट्रेनचा प्रवास करून आम्ही सी एस टीला पोहोचलो आणि सी एस टीवरनं गेट ऑफ इंडियाला जायला बसेस चालूच असतात आणि आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहे. दुपारी एक वाजता आम्ही जवळजवळ सी एस टीला पोहोचलेलो. पोहोचल्यानंतर सर्वात आधी आम्ही जेवण करून घेतलं. तर सी एस टी जवळच चालत गेल्यावर जवळजवळ पाच ते दहा मिनटावर गोमंतक हॉटेल आहे आणि तिथे नॉनव्हेज खूप छान मिळतं आणि मिस्टरांनी हे हॉटेल मला सुचवलेलं. मग म्हटलं चला आपण यावेळी गोमंतकमध्ये जावं. दुपारच्या वेळी गेलो त्यामुळे प्रचंड गर्दी होती, बराच वेळ लाईनीत उभं राहावं लागलं आणि त्यानंतर आमचा नंबर लागला. एकतर हॉटेल खूप लहान आहे पण गर्दी मात्र खूप आहे. अगदी रिजनेबल रेटला मालवणी स्टाईलमध्ये, मालवणी कोकणी स्टाईलमध्ये असं नॉनव्हेज मिळतं तिथे. मग आम्ही सगळ्यांनीच कोंबडी वडी घेतली आणि रुईशला चपाती खायची होती म्हणून त्याला चपाती घेतली आणि जेवणाची टेस्ट छान होती. कोकणी स्टाईल तुम्हाला ट्राय करायचं असेल तर गोमंतक हॉटेल बेस्ट आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो गेटवे ऑफ इंडियाला. ऊन कडकडीत होतं पण जेव्हा आम्ही गेल्यावर एवढ्या कडकडीत उन्हासुद्धा खूप छान थंड वाटत होता आणि दिवाळीची सुट्टी असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती. तसं बघितलं तर गेट ऑफ इंडियाला नेहमीच गर्दी असते, भरपूर पर्यटक इथे येतात आणि आता आम्ही इथे पोहोचलो आहोत.
बोट बघायला मिळतील हो तुला, मोठ्या मोठ्या बोट. बोटमध्ये नाही बसायचं. इकडे बघ, समुद्र बघ, बसा इथे. चल झाडांच्या तिकडे जाऊया, तिकडे जाऊन निवांत बसायला. हे बघ कशा बोट तरंगतात बघ. लोक हट्टाने आजोबांकडनं हे घेतले.
तुझं बघून झालं माझं बघ. हे बघ सोनू, हे याचा अवतार आहे ते
नारायण,
शेषशाही नागावर बसले म्हणून त्यांना.
शेष नारायण, हे गणपती बाप्पा आहे.
सोनू हे बघ इकडे बघ, रुई इकडे बघ, हे बघ, अशा असे असतात सगळे. आणि मग त्याच्यामध्ये ते बोरिक पावडर घालतात. आपण कॅरमला पावडर टाकतो ना, ते टाकतात ड्राय होण्यासाठी.
हम्म.
मॉइश्चर वगैरे असेल ना ते निघून जातं. तरी पण मग त्याच्यानंतर हे भरतात त्याच्यात,
हम्म. असं भरून म्हणजे फील करतात.
हां फील करतात. आणि त्याच्या केल्यानंतर पण ते हलत राहतं ना, मग थोडं ताराचा सपोर्ट देतो, मग त्याच्याने व्यवस्थित राहतं. हे खूप सगळे जुने आहेत आणि असली आहेत, त्याला म्हणतात टॅक्सी ड्रायव्हिंग, जी प्रोसेस आहे त्याला.
आणि नंतर काय होतं?
नंतर मग ते असे होतात, असे राहतात ते सपोर्ट दिल्यामुळे. वरती पण तसंच केलं आहे, त्यांचं वरचं पोस्चर ठेवलेलं आहे, आतमध्ये भुसा भरला आहे तो. हे सगळे रिअल आहेत. आणि
ते कसं कळलं?
अंडे मग त्यांचे अंडे असतात ना. हे बघ ते बघ कसे लटकलेले असतात बघ, वट वागून
हे असे कसं
म्हणतो. काय राहिलंय? राहू दे.
इधर से ना एक और एक मुंबई जाए.
ते ब्रिटिश कालीन तसे पैसे होते.
तेव्हाचे कॉइन्स बघ रुश कसे होते. कसलं वाटतंय.